सत्ताधारी पक्षाचं संघटन जितकं मजबूत तितकी सत्ता समाजापर्यंत पोहोचते, असं सांगत प्रदेश भाजपा दीड कोटी सदस्य नोंदणीचं लक्ष्य पूर्ण करेल, असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. मुंबईत आयोजित भाजपाच्या संघटन पर्व प्रदेश कार्यशाळेत मार्गदर्शन करताना ते आज बोलत होते. भाजपाची यंत्रणा आणि कार्यकर्ते सक्षम आहेत. भाजपा सामर्थ्यशाली पक्ष असून भाजपाला जनतेचं समर्थन आहे आणि हे समर्थन देणाऱ्यांना सदस्यतेत परिवर्तित करणं महत्त्वाचं आहे, असं ते म्हणाले. राज्य सरकारनं अतिशय गतिशीलतेनं काम सुरू केलं आहे, परिणामकारक बदल जनतेला दाखवायचा आहे, असं फडणवीस यांनी सांगितलं.
आपल्या शासनाने महाराष्ट्रामध्ये अतिशय गतिशीलतेनं काम सुरू केलेलं आहे आणि मला विश्वास आहे की एक जो परिणामकारक बदल हा जनतेला आपल्याला दाखवायचा आहे. मागच्या आपल्या टेन्युअरमध्ये आपल्याला अडीचच वर्ष मिळाले, पण ते अडीच वर्ष खूप ज्याला असं म्हणतात संघर्षाचे होते, जरा ट्वेंटी ट्वेंटीची मॅच चालली होती. पण आता असं नाही, आता मूलभूत अशा प्रकारचं परिवर्तन करण्याकरता आपल्याला वेळ देखील या ठिकाणी आहे, तेवढं मॅन्डेट देखील आपल्याकडे आहे. त्यामुळे त्यानुसार एक चांगलं परिवर्तन लोकांच्या जीवनामध्ये करण्याच्या दृष्टीनं आपलं सरकार काम करत आहे आणि त्यामध्ये संघटनेचं जेवढं जास्तीत जास्त इन्व्हॉल्वमेंट असेल, संघटना जेवढी पाठीशी उभी राहील, तेवढं आपल्याला जनतेपर्यंत पोहोचण्याला एक मोठा फायदा मिळेल. त्या दृष्टीनं आपण सर्वांनी काम करावं.
राष्ट्रीय स्तरावर भाजपाची सदस्य नोंदणी तेरा कोटींपेक्षा अधिक झाल्याचं सांगत भाजपानं स्वतःचाच विक्रम मोडला आहे, असं ते म्हणाले. सदस्यता नोंदणीसाठी उल्लेखनीय योगदान देणाऱ्या आमदारांचा तसंच जिल्ह्यांचा सत्कार यावेळी करण्यात आला.